नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत आग। की महायुतीचे उमेदवार आहे पण उमेदवारासाठी मला तरी ते त्यांच्यासाठी काम करावं लागेल संधी नाही म्हणून मी आमचे बंधू राजेंद्र पाटील त्यांनी अर्ज भरला होता मी आज त्यांना बोलावलं होतं विनंती केली त्यांना की बाबा आपला माहितीचा उमेदवार आहे आपला तो त्यासाठी आपण उमेदवारी मागे घेतली पाहिजे अशी विनंती केली आहे ते विचार करतो म्हटले त्यांचा त्यामुळे आता होत आहे ते मागे घेतले असं वाटतं आपल्याला पाहून तास असं आहे की माझी अपेक्षा आहे मग त्यांचे काही मत आहे स्वतःचे कारण त्यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघातही इच्छा व्यक्त केली पक्षाच्या वतीने त्यांनी अर्ज केला होता त्यावेळी सुद्धा मला पक्षाने डावल अपक्ष उमेदवाराला भाजपाच्या मतेला मग आता ज्यावेळी सुद्धा मी आता तीच भूमिका माझी आहे की महायुतीचा उमेदवार मला उमेदवारी द्यायला काय हरकत का। शेवटी आता धराडे जे आहेत महायुतीचे उमेदवार स्टँडिंग कॅन्डिडेट आहे सिटिंग कॅन्डिडेट आहे त्यामुळे स्वाभाविक जो सत्या विद्यमान आमदार आहे त्यांचा विचार केला जातो असं संकेत आहे त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी मला माझी चर्चा केलेली आहे की आपल्याला म्हणून आपल्याला करावं लागेल कारण महायुती म्हणून तशी आता ठीक आहे मतदारसंघाची वेळी घटना घडली आता शिक्षक मतदारसंघाच्या वेळी पुन्हा दुसऱ्यांदा घटना घडते तर तरी महायुक्ती धर्म आपण पाळला पाहिजे त्यासाठी आपण मागणी घ्यावी तर आपली काय महायुतीचा मी आता राज्याचा मंत्री आहे शेवटी महायुक्ती उपाय जो मागेच मला फोन राहत भाजप मध्ये पण दोन चार जण एक नाही नाही आता पण आपण निर्णय धर्म पाळतो शेवटी त्या पक्षाच्या पक्षाने जे विचार केला पाहिजे की त्यांच्या राहिलेल्या अपक्ष उमेदवारांच्या बाबतीत काय निर्णय करायचा पक्षाने करायचा आहे निर्णय सर पदवीधरला देखील बंधू इच्छुक होते त्यावेळेस देखील माघार घ्यावी लागली वारंवार डावलं जात आहे का तुम्ही डावायलाच भरत नाही मी पण तो पदवीधराच्या निवडणुकीवेळी मिळेल अशी मला अपेक्षा होती तर ते दुर्दान घडलं नाही काही कारण त्याच्यामध्ये वाचतील परंतु शेवटी पक्ष श्रेष्ठ निर्णय करतात आणि त्या निर्णयाला जेंडामुळे आपल्याला काम करावं लागतं आणि त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार जोभा राहील त्यासाठी मला काम करत नाही सर आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मायुतीला मोठा फटक्या नाशिकच्या जागेवर बसला होता उमेदवार दुसऱ्या घोषित झाली होती आणि आता देखील कसं चित्र बघायला मिळतं की

पण लोकसभेच्या निकालानंतर माहिती तालबेल नाही असं दिसतंय की अजित पवार यांनी पण एबी फॉर्म दिलाय दुसऱ्या बाजूला दरडे यांना पण एबी फॉर्म देण्यात आलाय तर मग एबी फॉर्म दिला गेल्यानंतर पुढे चर्चा झाली नव्हती का या याआधी शिक्षक मला कल्पना नाही त्याची त्या शेवटी महायुतीच्या कॉर्डिनेशन मध्ये किती पक्षाच्या बाबतीमध्ये काय त्यांनी निर्णय केले हे तर मला कल्पना पण शेवटी त्या महायुतीचा घटक म्हणून मला स्वतः मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे आपल्याला उभं करायचा राज्याचे प्रमुख आहेत आमच्या आता प्रमुख आहे मुख्यमंत्री म्हणून या बाबतीमध्ये एक सकारात्मक भूमिका आपण घेऊ म्हणून मी राजेंद्र सर विवेक विवेक छापामारी चालू आहे दोन ते तीन दिवसापासून त्यांनी माघार घ्यावी यासाठी दबाव टाकला जात असल्याचं समर्थकांमध्ये चर्चा हे मला तर कल्पना नाही मी काही मान्य प्रधानमंत्री आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथसाठी मी दिल्लीला गेलो होतो काल आलो काल आमची त्यांचाही आणि विशेष करून आता जो पाऊस सुरू झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटचे काही निर्णय करायचे आहेत ती बैठक मुंबईत झाली आणि आता मी नाशिकला राजेंद्र पाटलांच्या उमेदवारी संदर्भातच मी आज आलो होतो आता मला पैकी बोलण्याच्या बाबतीत काय चाललेलं आहे की मला कल्पना नाही एक वेगळा प्रश्न आहे सर एक आवश्यकता आज उल्लेख करण्यात आलेला आहे त्यामुळेच लोकसंख्या मुखाप्रस्तात वाढ असं की संघाच्या मुख्यपत्रामध्ये काय आलंय त्याचं ती भाष्य होती बाबा सर ठीक आहे तो सावरले जरा ना बाय दादा आताचच चिकाईच आहे यार काय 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 तुम्हाला कल्पना दे मी आता काय काय भूमिका रानात आपण आज सर सर बोलले आना हलो हलो बोलण्यामध्ये नाही रे नाही सर बोलले रे आता परत वस्तू चर्चा करू त्याच्यावर आणि त्यांनी सांगितलं कि किंवा मी ग्रॅज्युएटला सुद्धा तयारी केली होती माघार घेतली आता सुद्धा आता असं किती वेळ प्रत्येक वेळी माघार घ्यायची आणि कधी थांबायचं हा पण प्रश्न आहे पक्ष आवडतो तुम्हाला अशी भावना आहे त्याच्यावर काही भाष्य केलं योग्य नाही कारण कसंयुतीचं सरकार आहे काय निर्णय होईल तो निर्णय मान्य करायचा एकच उमेदवार असावा असा प्रयत्न आहे मात्र तुम्ही त्यासाठी आग्रही आहात निवडणुकीमध्ये अवघड काही आता मादारीसाठी वेळ राहिलेला आहे काय करणार होत असा वेळ केलेला नाही आपण अद्यापहीम आहात का आपण निवडणूक लढवणार अद्यापा काम आहात का निवडणूक लढवणार तयारी झालेली पूर्ण पण मग माघार साठी कोणाची वाट बघत आहात अर्ध तास उरलेला आहे हा माघार घेण्यासाठी कोणाची वाट बघत आहात तुझ्या तीन वाजता तीन वाजता आपल्याला तुम्ही सगळ्या तीच असताना बघ तुम्हाला तीन वाजता समजेलच काय झालं मग काही करायला जाणार आहात नाही मी नाही महायुतीमध्ये भाजपातल्या कसं महायुतीचं मी त्याच्यावर भाष्य कार्यकर्ता आहे छोटा कार्यकर्ता आहे तेव्हा अन्याय झाला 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 मी एकच सांगतो किंवा ग्रॅज्युएटला मी तयारी केली होती तेव्हाही माघार घेतली आता स्वतः परिसर आहे की माघार घ्या म्हणून मला मी किती कधी थांबायचो कुठं थांबायचं मी आणि का म्हणून थांबवायचं आपण अशा पद्धतीनं जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात किंवा त्यांच्यावर मान्य होतं असं वाटतंय असं आहे की पक्ष जो निर्णय घेईल तो आपण मान्य केला पाहिजे पण मान्य करत नाही ना सध्या परिस्थितीमध्ये अजून वेळ आला आज आपण नाशिकमध्ये आला ना